पहाटेच्या या प्रहरी म्हणा हरी हरी हरी. पहाटेच्या या प्रहरी म्हणा हरी हरी हरी. रात्र शेवटाला गेली, उखा आभाळी उदेली. रात्र शेवटाला गेली, उखा आभाळी उदेली. फुलारली झाडे वेली, फुलारली झाडे वेली. जागवारी आसे आली, वेळ शीतळ साजिरी. पक्षी गाती नाना परी. पहाटेच्या या प्रहरी म्हणा हरी हरी हरी. पहाटे.
मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs, आपली मीराताई. मित्रांनो, ही पहा आमची विहीर. आता आपण बघूया विहिरीमध्ये पाणी काय, पाऊसच नाही तर पाणी काय वाढून. बघा किती खोल आहे. पहा केवढंसं पाणी आहे विहिरीमध्ये. अकरा परस विहीर आहे. bruno, चला bruno बघा कसा करतो. आता बघा अजून आठ दहा दिवसांनी सगळी ही धरती झाकळून जाईन. हे सगळे मुगाने त्यांनी हे झाकळून जाते. कशा प्रकारे पाऊस पडले आता कसं दिसतंय बघा. हे जास्त दाट आले कुठं. आज आताशी तर पंधरा दिवस झाले पेरणीला आणि आपले सूर्यभगवान कुठं आलेत आलेत उंच असे. हळूहळू हळू पिकं उंच आली. थोडी जास्त उडीद जास्त उंच येत नसतो, पण ही सगळी जमीन झाकून जाते असे पूर्ण पाल्यांनी वगैरे. आणि हे आपलं फार जुनं उमरीचं झाड आहे. फार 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 जुनं आहे ते, फार जुनं झाड आहे हे सगळं वाळलेलं. मित्रांनो, हे झाड आहे ना सगळं वाळून गेलेलं. गे दोन वर्षापूर्वी जेव्हा मी आले ना दत्त जयंतीला, दत्त जयंतीच्या आधी इथं इथं एकदम म्हणजे असं कसं तरीच होतं, सगळी माती जमीन असे दगडं बिगडं वर आलेली. तर मी या विहिरीत नाही तर मोटर चालू करायला लावली आणि मोठा टब भरून शेण चार पाच घमेला आणले लोकांच्या तिथून आणलं होऊन. एका टपामध्ये शेण कालवलं आणि जाग्यावर एक बादली वतली, जाग्यावर एक बादली, असं एवढं पूर्ण सारून घेतलं मी. जागेवर एक बादली वतली, पटापट पटापट ते पाणी पण आटलं. तर तुम्हाला सांगू, दुसऱ्या दिवशीपासूनच अशी त्याला पालवी फुटली याला.
परत असं मग हे एवढं जेवढं झालं ना हिरवं, हे नंतर ते तेव्हा नंतर ह्याच्या फांद्या फुटल्या बघायला. आता एकदम असं सगळे म्हणायचे की वाळून गेल्या, उंबर वाळून गेल्या असं तसं. मला तेव्हा कसं तरी वाटलं, म्हटलं अरे असं कसं वाळू शकतो. पण उंबराने दिली बरं का साथ, ते पुन्हा बहरलं आहे ते आणि चांगलं आहे आता. काही फांद्या वाळल्यात, त्या परत नवीन फुटतील त्याला असं वाटतंय मला. फार फांद्या वाळलेल्या आहेत बघा, चान्सच नाही आहे त्या जुन्या फांद्याला. आता ह्या शाळेत चालल्या बघा, पक्ष्यांचा थवा शाळेत चालला, पक्ष्यांचा थवा चालला शाळेत. संध्याकाळच्या टायमाला फार छान वाटतं, अमेझिंग सगळं. हे मेहंदीचं झाड आहे, आपल्यासमोर होतं, घराच्या भरपूर होतं, तिथून आणून इथं टाकलं. आणि नेहमी ह्याला आम्ही कापतोच, पर्यंत ते तेवढंच फुटतं. आणि ही पहा आपली औषधेशी कोरफड, एक फेकून दिलेली इथं बेट, त्याचं एवढं झालं. दाराच्या समोरच होतं आणि त्याने ते चाफ्याच्या गुच्छात होतं हे. तर सीताफळ पण आलेलं आहे. झाडांची काय आपल्याला कमी नाही आहे, आपणच उपटून टाकतो. इथं फार मोठी बोर होती, खूप छान गोड गोड बोर होती याची. ती बोर तुटली, पावसामध्ये पडली की मग तिला आम्ही तुटून टाकली. मग ती नेहमी एवढी एवढी येते अशी. पहा गायांचा नाश्ता चाललेला आहे. घुंगरू लय आगाव हिला ना, हे वासरू आहे ना अलीकडचं लय म्हणजे लय आगाव. थांबा आता हिला चांगली सपवते चांगलं असं ना, असं वाटतं असं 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 झोडून काढावं, असं असं झोडून काढावं वाटतं. नुसती ओरडते जरा खायला. हिचं पोट बघा, हाय हिला वाटतं कुठं जागा आहे, पण असू द्या, जरासं खायला कमी पडलं व लगेच ओरडते. हिचं ना मी म्हणते झोपूपर्यंत हिचं तोंड असं खालीच पाहिजे, तिच्या तोंडात खायलाच पाहिजे, तिला चरायलाच पाहिजे. लयच ओरडते बाई, सगळ्या गायात हीच ओरडते, कुठलीच गाय ओरडत नाही पण हीच लय ओरडते. दिवाळीच्या नंतरची दिवाळीच्या नंतरची कालवड आहे ही आपली, दिवाळीच्या टायमाला झालेली.
परत तेवढे पैसे द्यावं लागते.
ते डोंगर फार उंच आहेत बरं का.
नाही नाही घातलं
हो,
अगं तिला बी घाटकोपरला पेपर पण आहे, तिला कुठं जायचं?
कामनशेतच्या पुढे खंडाळा घाटाचा हा सीन आहे. खंडाळा घाट आता थोड्या वेळानंतर लागणारच आहे. पहा कसे डोंगर आणि डोंगरावरती गालिचा.
म्हणूनच काढलंय काय की त्यांनी. हा. मग थांबतच नाही म्हणतात घाटकोपरला. घाटकोपर म्हणाय पाहिजे होता का नाही? ए, हाय करा.
हे बघा माझे सबस्क्राईब बघा, हे बघा ही ही आपले सबस्क्राईब. आणि हे बघा ह्या पण, ह्या पण.
ताईंच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा सगळे, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
Thank you, thank you so much.
चांगले पुढे जावा.
हो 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 नक्की. आणि हे आपल्या
आणखी डबल करते मी हात, आणखीन डबल हात करते.
हरिओम हरिओम. मित्रांनो, खूप छान मैत्रिणी होत्या ह्या माझ्या. यांनी मला लाईक केलं, सबस्क्राईब केलं चॅनलला आणि बघा तुम्हाला विनंतीही केली. तर तुम्ही सुद्धा माझ्या त्यांच्या विनंतीला मान देऊन मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा <laughs> आणि लाईक करा. खूप छान आणि गोड ह्या मैत्रिणी होत्या आपल्या. आणि प्लीज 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 कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही कुठून पाहताय हे मला नक्की सांगा. आणि हा जो सीन आहे हो खंडाळ्या घाटातला सीन आहे. आता तुम्हाला सर्व मी थोडे थोडे करून भाग दाखवणार आहे. मी बाहेर जाण्याचा मला आज योग आला तर मी थोडीशी शूट केली, शूटिंग केली मी.
किती घंटे लागतात मग?
तुला बघते टाइम जरा. मित्रांनो, आजचा पण मला प्रवास झाला. आज मी बाहेर गावी आलेली आहे. दोन दिवस अशीच राहणार आहे. फार कंटाळा आला. फार शेतामध्ये सगळा कामाचा पसारा तसाच आहे. सगळ्यांचे खुरपणी व्हायला लागले आणि आपलं काहीच नाही अजून काम. पिकाबरोबर गवत आलेलं आहे. काय करू मला सुचत नाहीये. असं माझे कामं असतात बाहेर बाहेर बाहेर. आज पण इकडे आलेले आहे मी. आता काय अजून उद्याचा पण दिवस जाईन, परवाचा पण दिवस जाईन. सोमवारी आपल्याला लवकर गेलं की लगेच बसावं लागेल रानात. मध्ये मध्ये पण पाऊस येतो. काय करावं समजत नाही. आमच्या इकडे मजूर भेटतच नाही आहे. सगळ्यांना आपापली शेती आहे आणि मजूर कधी भेटेन? सगळ्यांचे खुरपणी झाल्यावर तोवर आपल्या पिकाच्या वर जाईन गवत. आणि मजुरांचा काही कामाचा त्याचा उपयोगच नाही. मजुरांच्या कामाचा नुसता आळम ढळम करतात. गेल्या वर्षी सावड केली मी, काहीसुद्धा उपयोग झाला नाही त्या सावडीचा, काहीच उपयोग झाला नाही. आप आपल्यासारखं जग नाही आहे. तर आता बघू गेल्यावर काय होतं काय नाही. मला पण फारच टेन्शन आलेलं आहे पीक पाण्याचं. कामाचे दिवस आहे ना, असं आम्हाला फिरायची वेळ आली इकडे. मी पण कामानिमित्तच आले, यावंच लागतं, काय करणार. उचक्या लागतायत. दिवसभर प्रवास. सकाळी साडे दहा वाजता घराच्या बाहेर निघले. कधीच अशी एस टी लागत नाही. आमची गाडी मागे एस टी पुढे, आमची गाडी मागे एस टी पुढे असं होतं. एस टीच्या बरोबर पळावं लागलं मला. आणि आले बरोबर नऊ वाजता इथे आले. आले, फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली, देवपूजा वगैरे झालेली आहे. आता म्हटलं दोन मिनटाचा व्हिडिओ काढावा. काही मी तुम्हाला रस्त्यामधले काही व्हिडिओ मी पाठवणार आहे, टाकणार आहे रस्त्यामधले थोडेफार व्हिडिओ. तर अशा प्रकारे आज प्रवास झालेला आहे. पुन्हा यावं लागलं मला. आत्ता नाही, आता बघा ना आपल्याला घरी जायचं, परत प्र प्रवास होईल. सारखं प्रवास प्रवास मला फार प्रवासाचा मला फार कंटाळा आला. माझ्या ना अंगावर असं काटा येतो घरातनं इकडे यायचं म्हटलं की. का नुसतं बसून राहावं लागतं स्ट्रिक्टली असं. तर मित्रांनो, मी आता रजा घेते, मी तुमची रजा घेते, आज्ञा घेऊन तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. स्वस्त खा आणि मस्त राहा.